दक्षिण सोलापूर तालुक्यातील बोरामणी इथं दहा तास शर्थीचे प्रयत्न करून अख्खी विहीर उपसण्यात आली आणि दोन लहानग्यांचे मृतदेह सापडले. त्यामुळे अख्खं गाव सुन्न झालं होतं.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील बोरामणी गावातील एका शेतात विहिरीचा कठडा अंगावर पडल्यानं पोहत असलेले दोन चिमुकले विद्यार्थी ढिगाऱ्याखाली दबले होते. महाराष्ट्र शासनाचा आपत्ती व्यवस्थापन विभाग आणि अग्निशामक दलाच्या अथक प्रयत्नानंतर या दोन चिमुकल्या विद्यार्थ्यांचे मृतदेह बाहेर काढण्यात आले. सोलापूर जिल्ह्याचं ग्रामीण पोलीस प्रशासन आणि दक्षिण सोलापूर तालुक्याचे तहसीलदार किरण जमदाडे हे घटनास्थळी गुरुवारी रात्री उशिरापर्यंत तळ ठोकून बसले होते. विहिरीतील संपूर्ण पाणी बाहेर काढून ढिगाऱ्याखाली दबलेल्या दोन चिमुकल्यांना बाहेर काढलं. दोघांना शासकीय रुग्णालयात दाखल केलं असता डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. शुक्रवारी दोन मे रोजी सकाळी दोन्ही चिमुकल्यांच्या मृतदेहावर पोस्टमार्टम करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आले. भीमरत्न हरिश्चंद्र राजगुरू वय चौदा राहणार बोरामणी आणि नैतिक सोमनाथ माने वय पंधरा राहणार बोरामणी अशी मृत मुलांची नावं आहेत. पोहताना या मुलांच्या अंगावर विहिरीचा कठडा कोसळला. सोलापूर शहरापासून अगदी हाकेच्या अंतरावर असलेल्या बोरामणी गावातील शेळके यांच्या विहिरीत गुरुवारी दुपारी ही शाळकरी मुलं पोहायला गेली होती. दुपारी साडेबाराच्या सुमारास मुलं पोहत असताना विहिरीचा कठडा घसरला आणि दगड आणि मातीचा ढिगारा पोहत असलेल्या मुलांवर कोसळला. भीमरत्न राजगुरू आणि नैतिक माने ही दोन्ही मुलं ढिगाऱ्याखाली दबली गेली. बाकीची चार ते पाच मुलं कशीबशी बाहेर आली. वाचलेल्या मुलांनी आरडाओरड करून आजूबाजूच्या शेतकऱ्यांना बोलावून घेतलं. रात्री दोन्ही मृतदेह बाहेर काढण्यात आले. घटनेची माहिती मिळताच ताबडतोब प्रशासकीय अधिकाऱ्यांनी आणि कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली. विहिरीतील पाणी आणि ढिगारा बाहेर काढल्याशिवाय पर्याय नसल्यानं दिवसभर विहिरीतील पाणी बाहेर काढण्यात आलं. जेसीबीच्या साहाय्यानं विहिरीतील माती बाहेर काढण्यात आली. गुरुवारी रात्री उशिरापर्यंत काम सुरू होतं. मध्यरात्रीच्या सुमारास भीमरत्न राजगुरू आणि नैतिक माने यांचे मृतदेह समोर आले. पोलिसांनी ते बाहेर काढून शासकीय रुग्णालयात दाखल केले. यामुळं बोरामणी गावात शोककळा पसरली आहे.
साडेबारा वाजता मला मित्राचे फोन आले. फोन आल्यानंतर इथलं जाताना एक शेतकरीनं फोन लावला मला. फोन लावल्यानंतर असं असं हिर ढसळलं आहे आणि इथं काढायला कोणीच नाही म्हटलं. लगेच मी घरातनं मोटरसायकलवरून आलो इथं. येस तर इथं एकलाच होतो आणि त्याने एक मित्र होता आमचा आणि तिघंजण आत अजून अडकले होते. आणि शाश्वत आता काढल्यानंतरच कळणार आधी डेड बॉडी किती आहे ते अंदाजा. आणि तिघंजण आत अजून पवालते साईडला उभारले होते. उभारल्यानंतर लगेच तर त्यांनी अजून ढसळा लागला. आल्यानंतर ढसळताना लगेच दोरी वगैरे काढून होती, ते केबल नजरेत पडलं माझ्या. ते केबल तोडून लगेच गाठ मारून कमरेला बांधून बांधून वैभव हलसगे आणि गजू हलसगे आणि आकाश पाटील ते नंतर तीन मित्र आले. त्याने तिघंजण मिळून लगेच केबल पाट हे कमरेला बांधून बाहेर काढून त्यांना हे.
शाळांना सुट्ट्या लागल्यामुळे शाळ शाळकरी मुले शेळके यांच्या गटात शेतात असलेल्या विहिरीमध्ये पोहायला आली होती आणि ही सदर विहीर आहे ती जुनी, साधारणपणे चाळीस वर्षापूर्वी द दगड आणि चुना यांनी बांधकाम केलेली विहीर होती आणि सदर जमिनीचा प्रकार पाहिला असता तिथं धर नाही, त्यामुळे पोहताना हा दुर्दैवी प्रकार घडला आणि ती विहिरीचे दगड ढासळले आणि पोह पोहत असलेली काही मुले पाईपला धरून बाजूला झाली. तेथील शेतकऱ्यांनी त्यांना बाजूला केलं. तथापि दुर्दैवाने एक दोन मुलं त्याखाली अडकल्याची शक्यता आहे. तर सर्व शासकीय यंत्रणा घेऊन आम्ही इथं प्रयत्न सर्वांचे सुरू आहेत. त्यासाठी पाणी साधारणपणे तीस ते चाळीस फूट इतकं खोल पाणी आहे, त्यामुळे ते पाणी बाजूला काढून आणि गाळमाती बाजूला काढूनच पुढे काय नक्की झाले ते आपल्याला लक्षात येणार आहे.
दत्ता शेळके यांच्या शेतातील विहिरीमध्ये विहिरीचा काही भाग कोसळून त्यामध्ये पोहणारी एकूण पाच मुलं होती. त्यापैकी दोन मुलं अ, माती कोसळल्यामुळे त्यामध्ये अडकलेले आहेत. तीन मुलं सुखरूप बाहेर निघालेले आहेत. स सदर ठिकाणी अ, पोलीस प्रशासन तसेच तहसील, अ, दक्षिण तहसील अ, प्रशासन, आपत्ती व्यवस्थापन तसेच स्थानिक लोकांच्या मदतीने आम्ही हे अ, मुलं बाहेर काढण्याचं काम चालू आहे. सदर ठिकाणी शांतता आहे. काम वेगाने सुरुवात आहे.